आणि यानंतर जाऊया चंद्रपुरात. चंद्रपुरात मतदानाविषयी अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सारंग पांडे आता आपल्यासोबत आहेत. सारंग, खरं तर चंद्रपूर हा सुधीर मुनगंटीवार यांचा बालेकिल्ला आहे. इथं देखील भाजपची प्रतिष्ठा आज पणाला लागली आहे.
रेश्मा, जसं तू म्हटलं की हा सुधीर मुनगंटीवारांचा बालेकिल्ला तर आहेच, पण हा सध्या जो आहे हा भाजपचा बालेकिल्ला झालेला दिसतोय चंद्रपूर. कारण एके जमान्यात इथं सर्वदूर काँग्रेसच राज्य होतं, मात्र आज अशी परिस्थिती आहे की जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो किंवा अनेक बाजार समित्या असो, इथे आज भाजपची सरकार आहे.
हो.
आणि मागच्या अडीच वर्षात सुद्धा चंद्रपूर महानगरपालिकेवर येन केन प्रकारे भाजपने आपला महापौर बसवला होता आणि आता सुद्धा जो सर्वात जो विजयाचा प्रमुख दावेदार आहे तो या महानगरपालिकेत चंद्र चंद्रपूरच्या हा भाजपच आहे.
हम्म
सध्या जे आपण मतदानाचं एकंदर चित्र पाहिलं तर जो एक अंदाज सुरुवातीला वर्तवण्यात आला होता की उन्हाच्या तडाख्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात सकाळी सकाळी लवकर मतदान करून बाहेर बाहेर पडतील, मात्र असं चित्र सध्या तरी दिसत नाही आहे.
हम्म
एक नॉर्मल पेस जो असतो मतदानाचा तो सध्या इथून दिसून पडतोय.
निश्चित सारंग, त्यासोबतच आपण बघितलं तर काँग्रेसच्या सीट्स होत्या त्या या आधी देखील जास्त होत्या, मात्र यंदा काँग्रेस कुठेतरी पिछाडीवरती आहे, एक मरगळ आहे काँग्रेसमध्ये. आणि अशा वेळी चंद्रपुरात यावेळेस प्रचार करताना काँग्रेस कशी दिसली?
रेश्मा, चंद्रपूर जिल्ह्यातलं काँग्रेसचं जे चित्र आहे ते नेहमीच गटातटाचं राहिलेलं आहे आणि त्यामुळे एकंदर जे प्रदेश काँग्रेस आहे त्यांनी गटबाजी शेवटच्या क्षणी टाळण्यासाठी जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहे आणि माजी खासदार नरेश पुगलिया यांच्या हातात ती पूर्ण कमांड दिली.
हम्म
त्याच्यामुळे या पूर्ण मत प्रसाराचं प्रचाराचं जे काम होतं चंद्रपूर काँग्रेसचं ते नरेश पुगलिया या एक खांबी जो तंबू आहे त्याच्याच अंतर्गत झालं आणि फक्त एक अशोक चव्हाण यांची सभा सोडली काँग्रेसच्या वतीने तर इतर कुठलाही नेता चंद्रपूरमध्ये आला नाही. त्यामुळे चंद्रपूरचे जे जर खरं स्टार प्रचारक काँग्रेसचे म्हटले तर ते नरेश पुगलिया हेच होते आणि त्यांनीच आपल्या जे समर्थक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात तिकीट तिकीटही वाटप केलं आणि त्यांना निवडून देण्यासाठी जे काही मदत लागते ती सर्व नरेश पुगलिया यांच्यातर्फेच दिल्या जात आहे.
हम्म निश्चित सारंग, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.